त्याला हळूहळू हळूहळू इकडे इकडे कोठायचे.
हा बांध कोरलेला आहे, सर्वे नंबर एकसष्ट आणि हा गट नंबर एकशे एकतीस आहे कोरलेला, कोरणारा माणूस. आणि खाल्ला काढला आहे एकशे एकोणतीसवाला. ह्यात चार गट पडलेले आहेत, तीनशे चार, तीनशे अठ्ठावीस, तीनशे एकोणतीस, तीनशे तीस. हा स्वतःचा रन वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. इथं तर पार ऊसात ट्रॅक्टर घातलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. हे आणि ह्यांचे नावं म्हणलं तर बाबासाहेब कोंडीबा झोडगे, मधुहर देवराव झोडगे, बळीराम देवराव झोडगे, प्रकाश कमलाजी झोडगे आणि शिवाजी कमलाजी झोडगे. हे इतक्यांचं कारस्थान झालेलं आहे. आणि हे बघा, बांध फोडून पाणी आमच्या रानात लावून हा रान स्वतःचं वाढवण्याचा प्रयत्न चालू आहे. ह्यांच्या विरोधात आता आवाज उठवल्याशिवाय हे वटणी येणार नाहीत. हे तुम्ही बघू शकताय. हे इथपर्यंत म्हणजे हो का इथपर्यंत हो का हे बांध तुम्हाला दिसत असेल, इथपर्यंत बांध म्हणजे इतका काढलेला आहे हे हो. आणि बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने हे देखील बघू शकता तुम्ही.